आजपासून जळगाव शहरातील सागर पार्क या ठिकाणी बहिणाबाई महोत्सव कार्यक्रमाची सुरुवात पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले.
बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाचं या ठिकाणी प्रारंभ होत आहे. हॅलो हॅलो.
यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना मान्यवरांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराने गौरविण्यात आले.
महिला मंडळी उपस्थित आहे, यांच्यामुळेच दहा वर्ष बहिणाबाई महोत्सव हा सक्सेस होतोय. तर जोरदार आपल्यामुळे, जोरदार आपल्यासाठी आपण टाळ्या वाजले पाहिजे. महिला सक्षमीकरण हा या महोत्सवाचं उद्दिष्ट आहे सर. मी जसं की मी आपल्याला सांगितलं येताना की दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले आहे, पण अडीचशे स्टॉल वेटिंगवर आहे. म्हणजे राजकीय पुढाऱ्यापासून तर सगळ्यांचे स्टॉलसाठी फोन आले, पण अवेलेबल नाही तर काय करणार. तर भरपूर मी राजू मामांनी विनंती केली की नवीन जळगाव शहर जर तयार होतंय तर असं चार पट ग्राउंड तिथे तयार झालं पाहिजे, अशी मी त्यांना विनंती केली. सरांनी इथे वेळ दिलेला आहे आपल्याला आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा सन्मान करूया. सत्कार सोहळ्यात जास्त वेळ न लावता आजच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी प्रारंभ करू.
जळगावपासून चोवीस किलोमीटर एक किनगाव नावाचं गाव आहे आणि त्या किनगावपासून सहा किलोमीटर एक दोंडगाव गाव आहे. एक शेतकरी कुटुंबातली मुलगी पंधरा ते सोळा वर्षापूर्वी सर, एक शेतकरी कुटुंबातली मुलगी सातवी आठवी नववी दहावीत असताना शाळेमध्ये सहा किलोमीटर सायकल किंवा पायी यायची आणि पायी जायची. दहावी झाली, नंतर बारावी झाली, जिल्हा परिषदच्या शाळेत शिकली. मनात जिद्द बाळगली की मला पोलीस व्हायचंय.
शेतामध्ये ग्राउंड तयार केलं आणि ती पोलीस कॉन्स्टेबल झाली सर. नंतर हळूहळू जळगावात आली आणि ए पी I झाली. आज नवी मुंबईमध्ये ती ए पी I आहे. कोणतीही पार्श्वभूमी नसताना, क्लास नसताना, काही नसताना आपला हा महोत्सव महिला सक्षमीकरणाचा महोत्सव आहे. म्हणून मी किरण किरण पाटील किरण पाटील हिला विनंती करतो की तिने मंचावरती बहिणाबाई पुरस्कार घेण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. किरण पाटील, आपण सर्व जळगावकरांच्या वतीने तिचा सन्मान करायचा आहे. आणि आदरणीय सुपेकर साहेबांच्या हातून, त्याच डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हातून एका ए पी I लेवलच्या अधिकाऱ्याचा सत्कार होतो, याच्यापेक्षा गर्वाची गोष्ट दुसरी कोणती नसेल.
शहराचा विकास या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक असा सर्वच बाजूने होण्यासाठी सातत्यानं कार्यशील असणाऱ्या व्यक्तिमत्वापैकी आपण एक आहात. जळगाव शहराच्या औद्योगिक विकासासाठी आपण सातत्यानं प्रयत्नरत आहात. आपण स्वतः एकोणीसशे ब्याऐंशी पासून अल्पशा भांडवलावर उभा केलेला पीव्हीसी उद्योग प्रकल्प आज भरारी घेऊन नवीन क्षितिज गाठत जळगावचे नाव भारताच्या औद्योगिक पटलावर दैदिप्यमान करत आहे. उद्योग क्षेत्रातील आपले सातत्य, अविरत कष्ट घेण्याची जिगीषा आणि कोणतेही काम करण्यासाठी सदा तत्पर असणे हे आजच्या पिढीला अनुकरणशील असेच आहे. उद्योग क्षेत्रातील आपल्या अतुलनीय कार्याचा गौरव बहिणाबाई रायझिंग करणारे आहे. सांस्कृतिक क्षेत्रातील आपल्या अतुलनीय कार्याचा गौरव म्हणून बहिणाबाई रायझिंग जळगाव पुरस्कार माननीय योगेशजी शुक्ल यांना प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. जळगावच्या नाट्य क्षेत्रामधलं एक असं व्यक्तिमत्व, नाट्य, बालनाट्य अशा सर्वच क्षेत्रामध्ये काम करणारे, सध्या बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष योगेशजी शुक्ल आणि बहिणाबाई पुरस्काराचे या महोत्सवामध्ये गेली दहा वर्ष सातत्यानं आम्हाला मदत करणारे आदरणीय योगेशजी शुक्ल, संस्था मिशन ग्रीनर जळगाव, त्यानंतर कल्पतरू फाउंडेशन किनगाव.
यावेळी व्यासपीठावर पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर, उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेंद्र मोरखडे, मनोहर पाटील, प्रशांत कोठारी, कुशल गांधी, विनोद ढगे, दीपक परदेशी आदी उपस्थित होते.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दहा वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेले आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी दहा हजारच्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांचे याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो. येत्या पाच दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या चार दिवसात होणार आहे. दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजल पुनर्भरण पुनर्भरणचं एक डेमो एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की पाच दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
काय आकर्षण आहे यंदाच्या बहिणाबाई महोत्सवाचं?
यंदाचं बहिणाबाई महोत्सवाचं आकर्षण हे चला हवा करूया आणि भारत गर्व हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि ला भावना गडवी लावणी सम्राज्ञी असे वेगवेगळे प्रकारचे मोठे कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेले आहे. पंचेचाळीस शाळा जळगाव शहरातले इथे या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे. हजारोच्या वर महिला इथे सहभागी झालेल्या आहे. तर माझी जळगावकरांना विनंती राहील की त्यांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून भेट द्यायची आहे.
गेल्या दहा वर्षापासून आपण महिलांना एक महिला पुरस्कार देत असतो, याच्या मागची भावना काय आहे, काय सांगणार?
महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आणखी मोठं झालं पाहिजे आणि त्यामध्ये दुसऱ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. जसं आम्ही एक ग्रामीण भागातून शेतकऱ्याची मुलगी जी मुंबईत आज पी एस I आहे तिला आम्ही बहिणाबाईंच्या नावाने पुरस्कार दिला. तर महिला मोठ्या झाल्या पाहिजे, आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे आणि देशाच्या वाटचालीमध्ये त्यांचाही हातभार लागला पाहिजे. या बहिणाबाई महोत्सवाचं हे उद्दिष्ट आहे.